नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आमचा तिसरा दिवस होता नॉर्थ वेल्समधला आणि आज आम्ही निघालो होतो. तर त्याच्या अगोदर मी मस्त ब्रेकफास्टला पोहे बनवले होते. पोहे आणि चहा असं छान ब्रेकफास्ट मी एन्जॉय केला बाहेरचा व्ह्यू बघत. आज पाऊस होता सकाळपासून, त्याच्यामुळे कदाचित आम्हाला थोडा वेळ लागला, पण ठीक आहे. आणि ऑन the way येताना ॲक्च्युली आम्हाला ट्रॅफिक तर लागलंच, पण त्याच्याबरोबर एक छोटंसं ॲक्सिडेंट पण झालं होतं, त्याच्यामुळे आमचा वेळ थोडा वाया गेला. छोटे इथे मध्ये मी क्लिप्स टाकले आहेत, जे फोटो आम्ही तिथे काढले. I hope तुम्ही ते एन्जॉय कराल. आणि इतकी मोठी लाईन लागली होती इथे, बघू शकता तुम्ही. खूपच वेळ गेला आमचा त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे आम्हाला जवळजवळ घरी पोचायला आम्हाला 4 तास लागले. जेवढे जाताना टाईम लागला नव्हता त्याच्या डबल टाईम आम्हाला रिटर्न येताना लागला आहे. तर ऑन the ways येताना 2:30-3 वाजले होते. मग आम्हीच जवळच्या तिथे पोचल्यावर जवळच असणाऱ्या एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये आम्ही खाल्लं. इतकी भूक लागली होती की मला सुचलं पण नाही की मी व्हिडिओची जेवणाची क्लिप काढीन. मी फक्त डेझर्टची क्लिप काढली, जी तुम्हाला पुढे दिसेलच. हे ॲक्सिडेंट पण खूप अनफॉर्च्युनेट होतं आणि तिथे सगळ्यांनी गाडीतून उतरून हेल्प पण केली, पण नाही पॉसिबल झालं, कारण तिथे रिमोट एरिया असल्यामुळे काही जास्त कोणाशी कॉन्टॅक्टच करता येत नव्हता. पण नंतर फायनली ते सॉर्ट आउट झालं आणि जेवण वगैरे आम्ही नंतर थोडं ग्रोसरी करण्यासाठी आलो होतो. इथे चिकन्स बघा किती क्लीन आणि व्यवस्थित वेट वगैरे करून ठेवलेले आहेत. ॲक्च्युली मी चिकन लेग पीसच चेक करत होते, पण मला जसे हवे होते त्या ब्रँडचे तिथे अवेलेबल नव्हते, म्हणून मी नाही घेतलं. कदाचित सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मला तिथे हवं होतं गव्हाचं पीठ, जे पूर्ण संपलं होतं घरातलं, त्याच्यामुळे मी स्पेशली गेले होते. तर इथे चिकन पण फार व्यवस्थित आहे, छान क्लीन करून ठेवलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर एक्सपायरी पण लिहिलेली असते, त्यामुळे डोळे झाकून तुम्ही ते बाय करू शकता. आणि ह्या साईडला आपलं सगळं इंडियन ग्रोसरी दिसेल तुम्हाला. पिठाचेच केवढे प्रकार आहेत, वेगवेगळे ब्रँड आहेत तिथे आणि होल व्हीट फ्लावर, नो मैदा असं भरपूर आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे गुड डे बिस्किट इथे दिसतंय तुम्हाला. नंतर टोस्ट आहे, खारी आहे, रेडी टू it naan आहेत, लोणचं आहे, भरपूर असतं, भरपूर आहे अवेलेबिलिटी एशियन याची. नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आहे मंगळवार आणि आम्ही काल आलो, फार थकलो होतो, त्याच्यामुळे काही रेकॉर्डिंग नाही केलं आणि मी नेहमीप्रमाणे आता आजचा दिवस चालू झाला आहे. तर आता वाजले आहेत सकाळचे 10 आणि आमचा ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि मी जेवणाला लागते. तर जेवणासाठी मी बनवते आहे हिरव्या मुगाची भाजी आणि दाल तडका आणि राईस आणि चपाती आहे तर असणारच आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ॲक्च्युली माझं जेवण याच्या अगोदरच सुरुवात करते मी, पण अरिन आणि आर्याचा आज एक इम्युनी बूस्टरचा डोस होता, तर त्याच्यासाठी आम्ही आता जस्ट जीपीकडून जाऊन आलो. दोघं बाहेर खेळत आहेत, म्हणजे <laughs> अजून तरी काही त्रास झालेला वाटत नाही आहे, पण सेफर साईड आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कॅल्पॉल देऊ शकता. जसं आपल्या भारतामध्ये इंजेक्शन्स देतात लहान मुलांना, तसं इथे पण आहे, पण ह्यांचं आणि आपल्या इम्युन बुस्टरच्या डोसेसमध्ये फरक आहे. आज त्यांना जवळजवळ 2 इंजेक्शन दिली आहेत, एका पायावर एक अशी 2 इंजेक्शन आहेत दोघांना दिलेली. तर चला आता आपण नेहमीच्या रुटीनला सुरुवात करूया. आमची 9ची अपॉइंटमेंट होती, आम्ही 8:45ला पोचलो होतो. इथे रिसेप्शनच्या बाजूला स्क्रीन असते जिथे तुम्ही सेल्फ चेक इन करू शकता. हा खालचा एरिया आहे आणि आम्हाला जायचं होतं वरच्या फ्लोअरला, जिथे वेटिंग रूममध्ये आम्ही बसलो होतो आणि नर्स येते आणि ॲज पर अपॉइंटमेंट इथे आतमध्ये इंजेक्शन दिलं होतं आणि इथे अजिबात वेट करावं लागत नाही, एकदम पंक्च्युअलिटी आहे इथे. काल ग्रोसरी शॉपमध्ये मला दिसला फळांचा राजा आंबा आणि मी तो लगेच बाय केला आणि आम्ही वाट बघतोय की तो कधी पिकणार आहे आणि आम्ही तो कधी फस्त करतोय. <laughs> तर हे मूग आहेत ते मी ओव्हरनाईट भिजवून ठेवले होते आणि ऑलमोस्ट त्याला आता मोड पण आले आहेत, पण मी आता आजच लगेच बनवते भाजी, मला मोड नाही काढायचे आहे जास्त. तर काही नाही, एकदम सिम्पल रेसिपी आहे जे सगळेच घरी बनवू शकतो. कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी टाकले आहे 2 चमचे तेल. त्याच्यामध्ये आता टाकूया आपण हिंग, चिमूटभर हळद, त्याच्यामध्ये आपण टाकूया राई 1 चमचा, 1 चमचा जिरं आणि कढीपत्त्याची पानं. हे फ्रोझन कढीपत्ता आहे, फ्रेश असेल तर फ्रेश टाकू शकता. त्याच्यामध्ये आता आपण टाकूया मीडियम आकाराचा कांदा, तो छान आपण तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आता मी टाकते आहे 1 चमचा आले लसणाची पेस्ट. ही फ्रोझन आहे, तुमच्याकडे फ्रेश असेल तर तुम्ही फ्रेश पण टाकू शकता. ती पण छान परतवायची आहे कच्चेपणा जाईपर्यंत. ती छान परतवून झाली की आपण त्याच्यामध्ये टाकूया मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण छान परतवायचा आहे. टोमॅटो हा लगेच शिजतो. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी घेतला आहे 1 चमचा धण्याची पावडर आणि 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे कलर येण्यासाठी. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले पण तेलामध्ये छान परतवायचे आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकूया भिजवलेले हिरवे मूग. हिरवे मूग हे वाफेवर लगेच शिजतात.
पण ते ओव्हरनाईट भिजवणं गरजेचं आहे, तर ते लगेच शिजतात वाफेवर. ते पण आपण छान परतवून घेऊया. एक 5-7 मिनटं परतवायचे आहेत. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. ते पण छान मिक्स करून घेऊया. आणि आता टाकूया 1 ग्लास गरम पाणी. कोणत्याही भाजीमध्ये किंवा कोणत्याही पदार्थामध्ये पाणी हे गरमच टाकायचं, म्हणजे छान तरी येते आणि तो पदार्थ लगेच शिजतो. मी चेक करते आहे, एक 5-7 मिनटं वाफ काढून घेतली आणि मी चेक केलं तर ते शिजले नव्हते, म्हणून मी परत झाकण ठेवून एक अजून 5 मिनटं मी वाफ काढून घेतली, म्हणजे टोटल 10 मिनटं मला लागली आहेत. आणि मी परत एकदा चेक केलं तर छान मूग शिजले होते. आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे 1 चमचा गरम मसाला. गरम मसाला नेहमी भाजी शिजल्यानंतरच टाकायचा, म्हणजे त्याची चव छान त्या भाजीमध्ये मुरते. आता ते पण मी झाकण ठेवून मी 1 मिनिट वाफ काढून घेतली आणि छान आपली भाजी रेडी झालेली आहे. अशी झटपट होणारी भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.